काय का भाऊस नाही आला तो?
कोण?
पक्या भाऊस.
पक्या भाऊस तर ते रोजच येऊन गेला. तू आला तास काय?
हम्म.
ते रोज आ- होता, जेवून गेला.
हम्म.
नारळ त्या कोंबडी पांढऱ्यात बसेल होता ना.
हम्म.
अ, तर त्या वेळी नाही.
हम्म.
पहिला पिली काढली अ, तर दहा कवटा होती.
हम्म.
तर ती काढली तर पिली काढली तर त्याची पाच काढली नाखी झुगारून दिली कवटा.
हा.
कुबट घनत तर ना मंगा परत आता बरं नी मारली तर आता नाही परत लगेच वेली.
हम्म. हम्म.
वेली तर आता मग नाही ही काढत नाही पिली मारून टाकत. मग आता काय करू, आखी भुजून खाऊ कवटा.
हम्म.
आखी भुजून खाव ना शेपाटून पाहू तरी ती कोंबडी धावते व येई.
हम्म.
तर पक्याला ते रोज फोन लावेल का ये ना कोंबडी कापून खाऊ.
हम्म.
हम्म तर पक्याला होता.
हम्म.
आता कोंबडी विधेल तर आम्हाला माहित नाही. आम्ही काय नाही पक्याला ती पोरा बिरा घेऊन आली ना. आता काय करणार बरं पाणी मी दुपारचाच तापत ठेवेल.
तू बोलवलेलं होतास जेवायला?
हं जेवाय बोलवला ना.
तर आमचा भाऊ कामाला जातो मित्र हो, तर तिकडं आईने बोलवलं, जवळच आहे तो वीटभट्टीवर.
जवळच आहे. हा.
तर आईने बरेच दिवस झाला तर बोल जेवायला बोलवलं होता ना, कोंबडी कापणार होती आईनं का?
हा ती कोंबडी म्हणजे कशी वेई ना पिली काढून आहे.
हम्म.
तीच खाय बसून बसून.
हम्म.
हम्म. तर अंडी फोडून खाय.
अंडी फोडून फोडून खाय.
तशी करून ना माझा ही ठेवून काय उपयोग नाही.
हम्म.
तर ये सचिन सांगायला लागला सांग मी मारत नाही.
हम्म.
मारला का तो लढ नाही तर मग खाई नाही.
हम्म.
तर परकास तो मारत आहे ना.
हम्म.
आता मारायला जीव नाही लागत पण तो काय करत अशी होतं घराची निघ नाही.
हम्म.
पांढऱ्यातच उठली का पांढऱ्यातच जाखा रात ना दिस पांढऱ्यातच राहत. त्याला फोन लावून सांगला परकास बरं न ये र मार ना निम भाजी तुम्हाला ने ना निम हमाला ठेव. तर यो काय नाही ही पोरा बार लागे तर चला.
हम्म.
सांगा आम्ही सांग सगळे येऊ ना तसंच खाऊ.
हम्म.
नाही दुपारचीच पाणी तापत ठेवला. आता कोंबडी मारायची हे ना यो पाच वाजायला का कापून.
हम्म.
परत फोन केला तर बरं ये.
हम्म.
आम्ही सांगचे काय नाही मग आला का तो प्रकाश.
हम्म.
तर तू आता विचारच ते भाऊ संग काय आला का नाही ते ती बात सांगून दाखव.
हम्म. हम्म.
आला तर पाणी तापतला आम्ही सगळे अंगात धावलो. पाणी तापलं उकलाटवला कोयती पाजवला सुरा घुसला नोंडा ग बसला.
हम्म.
आता सांग पाणी ओतला बालदेत आणि सा पक्या कोंबडी धरून पांढऱ्याची तर ती कोंबडी घेतच कवट पाडला त्याची.
हम्म.
<laughs> विधेला सा माहितच नाही ना.
हम्म.
पाहली ताट कवटा उभं बसेल तर कसं आहे आता ती मारलीच नाही त्या पाणी पण राहिला सुराना कोयती पाजवेल तो राहिला.
हम्म.
आता काय र करू मग काय तो मग मांदेल्याचा भाजी केला.
सुकी.
हं सुकी मांदेल्या तो सगळा तर बंद झाली दुकाना फुकाना. आता तिथं तशी बोलवली होती.
हम्म. हम्म.
खाला बिला ना काय असाच झाला तसाच सांगा आम्हाला निस्ताक बोलवला अमका तमका. अरे तू कोंबड्या था कसाक मारशी आता आठ कवटा बसेल. तर त्यावशी रागात पडला तर तो फोन पण उचल नाही.
फोन केलेला होतास ते?
हे काल बायकच मी उचलला होता ना, आता सांग नाही उचलला.
हम्म, चिऊ करत होती पण नाही उचले तर.
हे, तर त्याला राग आला का मला फसवला असा ना मांदेल्याशी जेवाय दिला.
हम्म.
हम्म. मांदेल्याशी जेवाय दिला असा करून ना रागाच पडला. तर आता कोंबडी तो आठ कवटा तर मी पण पाहिला, आता पाणी तर तापवला, कोयत्या हो पाजवले होते.
हम्म.
पण आता करू काय, ते कोंबडीचा हा जीव वाचला ना. सचिन सांगत होता का मारा ना तुम्हीच खा, मी तसा नाही खायची कोंबडी.
आता तू जास. हम्म.
हा, त्याला दोन वेला कुत्र्यांचा चावेल.
कोंबडीला.
हम्म. म्हणजे ती पिली काढ ना तर ती कुत्री तिकून जाय, याला खाया घाल का धावून जाय, तर दोन्ही तंगड्या चावेल कुत्रे हे, तरी सुधरेल ती.
हा. हम्म.
तरी तर सचिन सांग का मी नाही खात, पण त्याचा वीक नाही राहील हवा ना.
काय माहित आता राहील का नाही वीक ते. आता कसा काय येईल तर तू जाशील ते परत आणाय त्याला.
पकेल तर काय म्हणून जातो तर होता ना, पण तर
हम्म. आता भांडण कसा तुमचा मिटल तर परत.
नाही. तर आता मांदिल्याचा भाजी करून दिला थोडा राग करायचा. आ इकडं तसं आम्ही काट बिट खाय. <laughs> आता तो कोंबडी मारला नाही तर ते मांदेलीना बटाटे करून दिली तर सांगा आता सांग ओढा बोलवला तर कोंबडीचा सांग नाही जीव लागत कसा माणूस आहे कवटा हा सांग भुजू ना तर सांग कोंबडी भाजी करू असाच लागला असा काढून ना कोंबडीची सा भाजी करू.
हम्म. हम्म. हम्म.
अरे पण ती उभोनी बसली आता तर कसा काय, तर मांदिल्याचा आंबट करून दिला तर त्याची करता रागा दोघावर रातचीच पडली.
रातचे पडली?
<laughs> दोघा पोरा उचलले ना चलोच गेला.
तर बॅटरी होती का नाही त्यांच्याकडे? बॅटरी बिटरी होती का नाही?
चांदना होता ना, हे चांदना होता.
असा.
असे करत आता फोन पण नाही उचलत.
अरे देवा.
आम्हाचा मांदेल्याशी जेवाय दिला असा झाला.
तर
आता करू काय, दुकान तर बंद.
हम्म.
मग काय आता दुकाना बंद ना, ते काय एकदा चिकन खपला का कोणी नाही करत, असा झाला ते.
हम्म.
ते तर त्याला राग पकाला.
हम्म. का मांदिल्याशी आणि तिला जेवाय.
आ मांदेल्याने बटाटा खा देलसा नाही सांग खा <laughs> असा सांग.
आता पक्या व्हिडिओ बघशील पक्या पाऊस तर ये ना. काय काय ताईनी गोष्ट शेअर केली तुझ्यासोबत, तसा काय राग बीग नाही तर ये काय काय.
हे
हं.
हा आता पाहिजेल अशी तर चांगली बातमी नाही.
हम्म.
हा तर समजून घे का काय झाला काय नाही.
हम्म.
तर त्या आयानी तर मांदेलीना बटाटे भाजी करून दिली ना, तो सांग का कवटा पोला काढून ना कोंबडीची भाजी करू.
हम्म. हम्म.
आता ती कोंबडी बनी बसेल, ती कसा काय पोलं काढशील. सुरा हो पाजवला, पाणी हो तापलं, नंतर सगळा धसलं.
<laughs>
मग हसायला लागलो का नाही रे देवा, ती कोंबडीचा जीव बचला माझा.
हं.
मग हसायला लागला
कोंबडीचा जीव बसला पण भाऊला राग आला.
हं, त्याला राग तो पडला, मग रातचीच पडली ती.
कोंबडा तर राहिला पण भाऊ पडला.
आपण पोरा बिरा घेतली ना चला सांग.
हम्म.
तो मनापासून असेल ना खायला आलेल, त्याच्यामुळे त्याला राग आला असेल.
अशी बात झाली. हा हा.
अशी ती गोष्ट झाली. तर बघा अशी भाऊची आणि आईची गोष्ट होती. तर आता काय माहीत कधी येईल, तर येईल तो पंधरा वीस दिवसात फेरी मारेल ना
हम्म. नाही काय आता काही म्हणजे आता एखादा पैसे मिळते तर चिकन आणवल तरी सांगायला लागेल.
का. तर चला व्हिडिओ संपू. आईची स्टोरी शेअर केली तर भाऊपर्यंत जाईल अशी आमची इच्छा अपेक्षा आहे.
अरे हो तिथं जाऊन मला दवा आणायचा आहे.
कसला
तुला हं? आण ना खायचा तरी.
ना कोणाला द्यायचा आहे, कोणाला द्यायचा आहे?
हं? मला तो.
काय कराय, दात दुखत, दात दुखत का त्याचा?
हं? नाही.
तर
हातावर बांधायचा.
अंगठा दुखत आहे.
हा.
अच्छा.
चल.
आ
चल ना, नाही तुला दाखव.
मला दाखवस.
हं.
काय?
ये तशीच आणो
ठीक आहे.
काय?
पक्यांचे तुमची.
झोपडीशी.
हं.
ठीक आहे.